खूप दिवसापासून बऱ्याच मैत्रिणींनी मला सांगितलं की खानदेशी झणझणीत ठेचा कसा करायचा आणि त्याची रेसिपी तू आम्हाला सांग. तर त्यांच्यासाठी मी आज खास वेळात वेळ काढून हा खानदेशी ठेचाची रेसिपी मी पोस्ट करत आहेत. कमी तिखटाच्या मिरच्या बाजारातून मी आणल्या, त्यानंतर त्या स्वच्छ धुवून घेतल्या, एका कपड्यावर ते ठेवले, सुकल्यानंतर त्याचे देठ काढून घेतले. त्यानंतर लोखंडाच्या कढईमध्ये छानसं मी मिरच्या भाजून घेतल्या आणि थोडंसं तेल टाकलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं, एक लिंबू पिळून घेतला आणि वाटीभर शेंगदाणे घेतले, ते भाजून घेतले. त्यानंतर त्याला आपण ग्राइंड करून घेतले आणि त्याच्यातच मी फ्राय केले. आणि माझ्याकडे जुना असा लोखंडाचा खलबत्ता आहे, त्याच्यात मी सगळं सारण टाकलं आणि मन लावून त्या मिरच्यांना ठेचलं. ठेचल्यामुळे ह्या मिरच्यांना इतकी चव येते. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. त्यानंतर लोखंडाच्याच कढईमध्ये मी थोडं तेल टाकून मस्तपैकी फ्राय केलं. असा झणझणीत आणि छानसा हा ठेचा झालेला आहे. एक गरम गरम भाकरी टाकायची आणि चमचाभर ठेचा घ्यायचा आणि मस्त फस्त करायचं. तर ही रेसिपी ट्राय करून तुम्हाला आवडली असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मॅसेज टाकायला विसरू नका. आणि खास करून ही खानदेशी रेसिपी आहे, हे याच्याबरोबर तुम्ही कढी पण करू शकतात. गरम गरम भाकरी, ठेचा आणि कढी, वाह काय मज्जा येईल माहिती आहे. त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीर मी चिरून टाकलेली आहे आणि ते परत मी फ्राय करून घेतलेला आहे. तर बघा, गणपतीचे दिवस आहेत तरी पण मी वेळात वेळ काढून ही रेसिपी केलेली आहे. तर लाईक करायला अजिबात विसरू नका.